आकाशगंगेमधल्या असंख्य तारकांमध्ये जेव्हा पूर्णचंद्र आपल्या चंद्रकोरीसहित तेजोमय होतो, तेव्हा त्या चंद्रकोरीच्या घंटानादासारखा गूढ, मंगल व अलौकिक स्पर्श मानव मनाला जाणवतो. हा स्पर्श म्हणजेच शक्तितत्वाचे सजीव दर्शन, म्हणजेच नवरात्रातील तृतीय शक्तिरूप देवी चंद्रघंटा. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मागील भागात आपण देवीच्या द्वितीय अवतार म्हणजेच देवी ब्रह्मचारिणी यांविषयी माहिती जाणून घेतली. आज आपण नवरात्रीच्या तिसऱ्या दिनानिमित्त देवीच्या तृतीय अवताराविषयी म्हणजेच देवी चंद्रघंटांविषयी माहिती जाणून घेणार आहोत. नवरात्रीच्या तृतीय दिनी उपास्य असलेल्या आद्यशक्ती महादेवीच्या नवदुर्गांमध्ये तृतीय स्वरूप म्हणजेच देवी चंद्रघंटा होय. चंद्रघंटा या नामाचा अर्थ असा की तिच्या कपाळावर अर्धचंद्र घंटेसदृश भासतो. अनंत तपश्चर्येनंतर पार्वती देवीने महादेवांशी विवाह केला. विवाहानंतर स्त्रीचे जीवन जणू नवेच आरंभते. पार्वती जेव्हा प्रथम कैलासगिरीतील शिवगुहेत आल्या तेव्हा त्यांचे स्वागत अत्यंत हृदयपूर्वक झाले. परंतु गुहा अस्ताव्यस्त होती. कुठे धूळ, कुठे जाळी, सर्वत्र अव्यवस्था. वधूवेशातील पार्वतीने झाडू उचलून ती गुहा स्वच्छ केली. कालांतराने त्या गृहिणीच्या रूपात कैलास पर्वतावर स्थिरावल्या. याच काळात त्रासदायक तारकासूर नावाचा एक राक्षस उदयास आला. त्याची दृष्टी पार्वती देवीवरही पडली, कारण त्याला वरदान लाभले होते की तो फक्त शिवपार्वतींच्या जैविक पुत्रानेच संहारीला जाईल. आपल्या मृत्यूचा मार्ग रोखण्यासाठी त्याने जटुकासूर नावाच्या वटवाघूळ सदृश दानवाला पार्वतीच्या जीवनात विघ्न निर्माण करण्यासाठी नियुक्त केले. जटुकासुराने आपली वटवाघुळांची प्रचंड फौज घेऊन कैलासावर आक्रमण केले. त्यांच्या पंखांनी आकाश आच्छादित झाले. त्या दुष्ट वटवाघुळांनी शिवगणांवर झड्या घातल्या. नववधूचे निवासस्थान आणि कैलास प्रदेश ते नष्ट करू लागले. हे पाहून पार्वती भयभीत झाल्या, परंतु मनात रोषही दाटला. त्या नंदीला शोधू लागल्या, पण नंदी तिथे नव्हता. शिवगण पराभूत होत पार्वतीकडे धावले व रक्षण याचू लागले. पार्वती रडत रडत तपश्चर्येच्या अवस्थेत असलेल्या शिवाकडे निघाल्या, परंतु शिव आपल्या तपातून उठू शकत नव्हते. त्यांनी पार्वतीला स्मरण करून दिले, तूच शक्ती आहेस, तूच प्रकृती आहेस, संपूर्ण सृष्टीची जननी आहेस, तुला कोणीही असहाय्य करू शकत नाही. स्वतःचे सामर्थ्य जागृत कर. तेव्हा पार्वतीने युद्धासाठी संकल्प केला. अंधकाराने व्यापलेल्या रणांगणात त्यांनी चंद्रदेवांची मदत मागितली. चंद्रदेवाने प्रकाश दिला आणि पार्वतीने त्याला मस्तकावर धारण केले. वटवाघुळांशी सामना करण्यास योग्य सैन्य हवे होते. त्या क्षणी भव्य लांडग्यांचा कळप त्यांच्या मदतीला आला. लांडग्यांनी वटवाघुळांवर झड्या घातल्या तर पार्वती जटुकासुराशी भिडल्या. दीर्घ युद्धानंतर पार्वतीला जाणवले की त्या जटुकासुराचे सामर्थ्य वटवाघुळांमुळे वृद्धिंगत होते. तेव्हा त्यांनी रणांगणात एक घंटा आणली व तिचा घणाघात केला.
प्रचंड निनादाने वटवाघुळे पांगली. त्याचवेळी एका लांडग्याने जटुकासुराला जमिनीवर पाडले. त्याच्या गर्जनेने भूमी दणाणली. तेव्हा पार्वतीने ती घंटा त्याच्या मस्तकावर प्रहारली. तलवारी सदृश शस्त्राने त्याची पंखे छाटली आणि अखेरीस छातीवर प्रहार करून त्याचा संहार केला. घंटा हातात, तलवार दुसऱ्या हातात, मस्तकावर अर्धचंद्र आणि वाहन म्हणून लांडगा या भयप्रद स्वरूपात प्रकट झालेल्या पार्वतीला चंद्रघंटा असे ब्रह्मदेवाने नामाभिधान केले. शिव म्हणाले, हे स्वरूप सर्वांना भयावर विजय मिळवण्याचे साहस देईल. बाह्य किंवा अंतर्गत अडथळा असो, या शक्तिरूपाने तो दूर होईल. कोणतीही स्त्री आपल्या पतीविना दुर्बल नसते, ती स्वतःच शक्तिस्वरूपा असते. वीरता व पराक्रमाचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या भयंकर वृक म्हणजेच लांडगा हे तिचे वाहन आहे. या स्वरूपात Chandraghanta Devi अधिक युद्धसज्ज, पराक्रमी व उग्र भासते. तथापि हातामध्ये विविध आयुधांनी सज्ज असूनही ती आपल्या भक्तांप्रती करुणामयी, दयाळू व मातृसुलभ गुणांनी परिपूर्ण आहे. तिचे अधिष्ठान मणिपूर चक्रात मानले गेले असून तिथूनच ती साधकाच्या जीवनात पराक्रम, शौर्य, निर्भयता व प्रसन्नतेचे दिव्य संचार घडवते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेची पूजा अत्यंत श्रद्धेने केली जाते. भक्त सकाळी लवकर उठून स्नान करतात, स्वच्छ वस्त्र परिधान करून पूजास्थळी जातात. त्यानंतर देवीसमोर संकल्प केला जातो. संकल्प म्हणजे आपण पूजा का करत आहोत हे मनात ठरवून देवीला सांगणं. पूजास्थळी देवीची मूर्ती किंवा फोटो स्थापित केला जातो. देवीला लाल रंगाची साडी, कुंकू, हळद आणि अक्षता अर्पण केल्या जातात. देवीला कमळाचे फूल अत्यंत प्रिय आहे, म्हणून कमळ किंवा इतर सुगंधी फुले अर्पण केली जातात. देवीला दूध आणि दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवल्याने घरात सुखशांती येते अशी श्रद्धा आहे. देवी चंद्रघंटेची पूजा करताना ओम देवी चंद्रघंटायै नमः या मंत्राचा जप केला जातो. या मंत्राचा जप कमीत कमी 108 वेळा केल्याने मन एकाग्र होते व देवीचा आशीर्वाद मिळतो. मंत्रपठणानंतर देवीची आरती केली जाते. आरतीमध्ये जय चंद्रघंटे मा, जय चंद्रघंटे मा असे बोल असलेले भजन गायले जाते. देवी चंद्रघंटेच्या कथा देखील या दिवशी ऐकल्या जातात. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण देवीचे चौथे रूप म्हणजेच देवी कुष्मांडाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.